खऱ्या अर्थानं आज शिक्षक दिन आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आम्ही शिक्षक दिन म्हणून साजरा करत असतो प्रत्येक वर्षी. परंतु दुर्दैवानं म्हणावं लागेल की हा काळा दिन म्हणून आम्हाला आज साजरा करावा लागतोय. आज शिक्षकांच्या पगारासाठी रस्त्यावर उतरावं लागतंय. जे लोक दोन दोन तीन तीन पिढ्या घडवणारे आमचे शिक्षक आहेत यांना स्वतःच्या कुटुंबाला ची व्यवस्था करण्यासाठी खऱ्या अर्थानं रस्त्यावर यावं लागतंय. ह्याच्यापेक्षा वेगळं दुर्दैव काही नाही. आज या ठिकाणी शासनानं जाहीर केला टप्पा, परंतु त्याचा अद्याप आदेश काढलेला नाही. म्हणून आणि इतरही ज्या मागण्या आहेत आमच्या, पंधरा मार्चचा आदेश असेल, संच मान्यतेचा निकष, जुनी पेन्शन योजना असेल, अशा बऱ्याचशा प्रलंबित प्रश्नासाठीच खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आम्ही हा रस्ता रोको करण्याचा निर्णय केलेला आहे. या बाबतीत जर निकाल नाही लागला तर ह्याच्यापेक्षा सुद्धा तीव्र आंदोलन त्या ठिकाणी करण्याचं धोरण आम्ही पत्करू. आज वेळ प्रसंगी पडलं तर त्या ठिकाणी मंत्री महोदयांना सुद्धा त्या ठिकाणी घेराव घालणं असेल किंवा सगळे आमदार मिळून विधान भवनामध्ये आंदोलन करण्याची भूमिका असेल, हे सगळी त्या ठिकाणी पार पाडण्याचं काम आम्ही करणार आहोत. येस सर, त्याच्यामध्ये मागच्या वेळी सुद्धा अघोषित शाळांना ज्यावेळी आम्हाला घोषित करायचं होतं त्यावेळी सात शिक्षक आमदार, सात पदवीधर आमदार शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आम्ही आंदोलनाला बसलो होतो. त्यानंतर मंत्री महोदयांनी ती घोषणा केली. त्याच पद्धतीनं सुद्धा आपण इतर आमदारांच्या संपर्कात आहोत. वेळोवेळी रोज माझा फॉलोअप चालू आहे, काय चाललंय काय नाही. आता हा जो प्रस्ताव आहे तो लवकरच म्हणजे या दोन दिवसामध्ये वित्त विभागाकडे जाईल. वित्त विभागाकडे गेल्यानंतर आम्ही अजित दादांच्याकडे प्रत्यक्ष मागणी करणार आहोत की घोषणा करा. खऱ्या अर्थानं जर बघितलं तर हा प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवण्याची आवश्यकताही नव्हती, कारण विधिमंडळामध्ये जी घोषणा केली आम्ही त्याची साक्षीदार आहोत की एक जूनपासून पुढील टप्पा देऊ आणि त्याची तरतूद हिवाळी अधिवेशनात केली जाईल. जर हिवाळी अधिवेशनामध्ये आर्थिक तरतूद करायची असेल तर आता वित्त विभागाकडे फाईल पाठवण्याची कुठलीही गरज नव्हती. आता या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये, कॅबिनेट मीटिंगमध्ये निर्णय घेऊन तात्काळ त्या ठिकाणी हा आदेश काढणं गरजेचं होतं.